मुख्यमंत्र्यांच्या हेलिपॅडसाठी सोळा झाडांचा बळी गेलाय. मुख्यमंत्री महोदय, तुमच्या सोयीसाठी झाडांचा बळी का, असा प्रश्न उपस्थित होतोय. श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या नारळी सप्ताहात बीडच्या घाटशील पारगाव इथं राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, मंत्री पंकजा मुंडे हेलिकॉप्टरने येणार आहेत. त्यासाठी उभारण्यात आलेल्या दोन हेलिपॅडसाठी तब्बल बांधावरील सोळा लहान मोठ्या झाडांची कत्तल करण्यात आली आहे. त्यामुळे वनप्रेमी म्हणून संताप व्यक्त केला जातोय. एकीकडे वृक्ष लागवड करा असा संदेश मुख्यमंत्री देत असताना दुसरीकडे त्यांच्याच प्रशासनाकडून अशा पद्धतीनं बांधावरील झाडं तोडली जात असतील तर हे कितपत योग्य आहे असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. त्यामुळे पोलीस प्रशासनानं त्यांच्या सोयीसाठी शेतकऱ्यांच्या जमिनीत हेलिपॅड केलं, मात्र ते करत असताना सोळा झाडांवर कुऱ्हाड चालवली आहे. विशेषतः वन विभागाची परवानगी घेतली होती का, तसंच अशा झाडांना तोडता येतं का, असे अनेक प्रश्न या निमित्तानं आता उपस्थित केले जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आज श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावर सप्ताहाच्या सांगतासाठी येणाऱ्या, तर मात्र त्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हेलिपॅडसाठी सोळा झाडांचा बळी गेलेला आहे, हे कितपत योग्य आहे असा प्रश्न आता वनप्रेमी उपस्थित करताना पाहायला मिळत आहे. सोळा झाडांचा या हेलिपॅडसाठी बळी गेलेला आहे. मुख्यमंत्री महोदय, तुमच्या सोयीसाठी झाडांचा बळी का, असा प्रश्न सामान्य नागरिक देखील उपस्थित करताय. श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाच्या नारळी सप्ताहात बीडच्या घाटशील पारगाव इथं राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, मंत्री पंकजा मुंडे हेलिकॉप्टरनं दाखल होणार आहेत. त्यासाठी उभारण्यात आलेल्या या दोन हेलिपॅडसाठी तब्बल बांधावरील सोळा लहान मोठ्या झाडांची कत्तल करण्यात आली आहे.